निवडा पर्व विशाल, निवडा पर्व विशाल आपला, निवडा पर्व विशाल, निवडा पर्व विशाल.
आपल्या भागातील सुशिक्षित आणि विविध कुशल अकुशल मानवी काम करणाऱ्या युवकांना गावाच्या शोधात मुंबई किंवा गोव्याला जावं लागतं, कारण आपल्याकडे नोकरीच्या कसल्याच संधी उपलब्ध नाही. का तर या परिसरात उद्योगधंदे MIDC नाही. अशा उद्योग MIDC या परिसरात झाल्या तर इथल्या स्थानिक लोकांना रोजगार मिळेल. नोकरीच्या शोधात आपलं गाव सोडून आपली माणसं दुसरीकडे जाणार नाही आणि MIDC
वाट लागली नाही सज्ज कमानी, शत्रू देखला पुढे ठाकला वीर उभा मैदानी.
आता
जनसेवेचा ध्यास मनी शून्यात खेळ मांडूनी,
या विचारावर
सार्थ लौकिके नाव देऊनी दुनिया त्याची दिवानी. व्यर्थ न होवो कष्ट, निवडा पर्व विशाल आपला, निवडा पर्व विशाल, निवडा पर्व विशाल आपला, निवडा
मात्र अनेक ठिकाणची ST.
लाल मातीच्या शिखरावरती नवा कष्ट उधळा वीर गुलाल. निवडा पर्व विशाल आपला, निवडा पर्व विशाल, निवडा पर्व विशाल आपला, निवडा पर्व विशाल, निवडा पर्व विशाल आपला, निवडा पर्व विशाल, निवडा पर्व विशाल आपला, निवडा पर्व विशाल. सळसळले ते रक्त मराठी, दिसे मराठा पाणी, आशीर्वादे संत जनांची बरसे अमोघवाणी, बरसे अमोघवाणी, बरसे अमोघवाणी. जरी एकला नाही वाणी, जनसेवेचा ध्यास मनी शून्यात खेळ मांडूनी, सार्थ लौकिके दिवानी, व्यर्थ न होवो कष्ट आता उधळा वीर गुलाल.
निवडा परब विशाल आपला निवडा, निवडा परब विशाल आपला, निवडा परब विशाल, निवडा परब विशाल आपला, निवडा परब विशाल, निवडा परब विशाल, निवडा परब विशाल आपला, निवडा परब विशाल, निवडा परब विशाल आपला. लाल मातीच्या शिखरावरती नवा उगवला तारा, सिंधुराणीच्या क्षितिजावरती आज बदलला वारा, व्यर्थ न व्हावो कष्ट आता उधळा वीर निवडा परब विशाल, निवडा परब विशाल आपला, निवडा परब विशाल.
या ठिकाणी आलेल्या सर्व माझ्या तमाम माझ्या सर्व हृदयातील व्यक्तींना, या ठिकाणी आलेल्या सर्व माऊलींना, या ठिकाणी आलेल्या सर्व तरुण मंडळींना, या ठिकाणी आलेल्या सर्व आमच्या ज्येष्ठ मंडळींना, गोरगरीब जनतेला आणि जोरदार टाळ्या आपल्यासाठी सर्वांसाठी होऊन द्या. या ठिकाणी सर्वप्रथम मी आपण आलेल्या सर्व मंडळींना माझ्या आयुष्यातील हा सर्वात महत्त्वाचा क्षण या सावंतवाडी मतदारसंघातील आमदारकी आणि विधानसभेसाठी आलेल्या तमाम जनतेतील लाईव्ह सुद्धा पाहणाऱ्या सर्व जनतेला माझा सर्व जनतेला साष्टांग नमस्कार. निवडून येणारा गोरगरीब जनतेचाच नेता असेल. आपली गॅस शेगडी चिन्ह प्रत्येकाच्या हृदयामध्ये गेलेलं आहे. आपण 21व्या शतकामध्ये आहोत. 21व्या शतकामध्ये मीडिया लोक, प्रेस लोक, पत्रकार लोकांनी जे सहकार्य केलंय ते खूप आनंददायी आहे. संपूर्ण विशाल परब यांचं जे काही शब्द आहे ते जनतेपर्यंत पोहोचवण्याचं चांगलं कार्य माझ्या या पत्रकार बंधूंनी ठरवलेलं आहे. मी विरोधकांमधील माझ्या बड्या नेत्यांनाही सांगतो आणि छोट्या नेत्यांनाही सांगतो, आपण सर्वांनी काही जणांनी मला विरोध केला, मी त्यांना पत्रकार बंधूंच्या माध्यमातून धन्यवाद देतो. विशाल परब नावाच्या व्यक्तीला आपण विरोध केल्यामुळे विशाल प्रभाकर परब यांचा प्रचार सुद्धा आपण चांगला केला. विशाल परब यांचा प्रचारामध्ये थोडासा भाग आपल्या विरोधक मंडळींचा सुद्धा आहे, त्यांच्यासाठी सुद्धा पण आपण टाळ्या वाजवूया. आपल्या विरोधक मंडळींसाठी थोड्याशा टाळ्या वाजवूया, कारण त्यांनी दिलेल्या प्रेमामुळे विशाल परब महाराष्ट्रात पोहोचले. काही वेळा पत्रकार बंधू आहेत, ऑडिओ क्लिप काढली, हे काढलं, हे काढलं, ते काढलं, मला पत्रकार बंधू गेले 4 दिवस 5 दिवस सतावत आहेत. मी तुम्हाला उत्तर देतो, 23 तारीखला उत्तर देतो, आज देत नाही. त्यांना वाटलं आज देईल, मी उत्तर देईन. 23 तारीखला ही जनता उत्तर देईल, ही मतपेटीतनं विशालमय मतपेटी देईल. टाळ्या मारायला अजिबात हरकत नाही. 23 तारीखलाच आपला विजयी असेल आणि 23 तारीखलाच आपण मतपेटीतनं हे उत्तर द्यायचं आहे. या मतदारसंघामध्ये मी आजपर्यंत असं ऑडिओ क्लिप व्हायरल करायला मी खुळा माणूस नाही आहे. मी चुकीचं कार्य करणारा तरुण नाही आहे. मी 35 आणि 36 वयातला एक तरुण आहे. मी चुकीचं काम करून कोणाची खराबी आणि आयुष्यात राजकारणासाठी एवढ्या खालच्या थरावर जाणारा मी मुलगा नाही आहे. मी एवढ्या खालच्या थरावर जाणारा मुलगा नाही आहे. मी मनातनं बोलतोय, मी एवढा लहान नाही आहे, मनाने लहान नाही, माझं मन खूप मोठं आहे. मी माझ्या आयुष्यात विरोधकांचा पण सन्मान केला आहे. मी कोणाला वाईट बोललो नाही, वाईट केलंही नाही आणि असली फालतूगिरी किंवा ऑडिओ क्लिप व्हायरल करायचा धंदा मी केलेला नाही. पण 23 तारीखला जनता जनार्दन या गोष्टीचं उत्तर देईल. अखंड महाराष्ट्रामध्ये माझी प्रसिद्धी करून टाकली, त्याबद्दल या विरोधकांना बद्दल धन्यवाद देतोय. विरोधकांसाठी पुन्हा आपण एक छोट्याशा टाळ्या देऊया, जास्त नको, छोट्याच द्या. या कोकणामध्ये चर्चा एकच आहे की काय या मुलाच्या मागे शक्ती आहे, काय याचं डेअरिंग आहे, काय हा करतोय, तो हे करतोय, तो वाईट करतो. मी काय बोलत नाही, पत्रकार बंधूकडे सगळं आहे. मी काय केलं, कोणाचं वाईट केलं, हेच माझं वाईट करणं आहे का? अपंगाला मदत केली, अंधाला, अपंगांना सगळ्यांना मदत केली, गोरगरीब जनतेला मदत केली, हे माझं दुर्दैव आहे का? अहो सगळे जे नेते आहेत आमच्या विरोधातले सर्वांना मी आज ना काल उभं करण्यामागे माझं श्रेय आहे. 20 वर्षामध्ये मी सगळ्यांसाठी काम केलंय, खुर्च्या उचलल्या, झेंडे लावले, ते गरीबासारखं मी काम केलंय. आजही मी तसाच आहे, मी कोणासाठी काही कमी केलं नाही. पण जनतेने सर्व पाहिलंय. माझ्या नेत्यांनी मला बाजूला जरी केलं तरी महाराष्ट्रातली जनता आणि या सावंतवाडीवासियांनी मला उचलून धरल्याबद्दल या संपूर्ण जनतेसाठी जोरदार टाळ्या होऊन द्या. अखंड कोकणाने विशाल परब यांना उचलून धरलंय. तिकडे कुडाळ आणि कणकवली त्या मतदारसंघातील सर्व लोकांचे वेगळे आगळे चांगले फोन येत आहेत की विशाल भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. होतंय की नाही? सगळ्या मतदारसंघात एकच आवाज उठतोय. पूर्वी कसं असायचं, कुडाळ आणि कणकवलीवर जास्त लक्ष असायचं, असायचं की नाही? आज कणकवलीची आणि सावंतवाडी, कुडाळची व्हॅल्यू पेक्षा सावंतवाडीची व्हॅल्यू वाढली आहे. ही कोणामुळे वाढली? विशालबाई नाही, या जनतेमुळे वाढली. या जनतेसाठी जोरदार टाळ्या देऊया.
अरे आपला नेता कसा असावा?
या ठिकाणी एकच सांगू इच्छितो, असंख्य गोष्टी मी बोलू शकतो, कोणावर वाईट बोलण्याची आज वेळ नाही आहे मित्रांनो, आणि बोलणारही नाही. काय बोलायचे ते बोलू नये. आज संध्याकाळपासून त्यांचं वारं वाहत राहणार, कोणी लक्ष देऊ नका. सावंतवाडी अशी जनता, वेंगुर्लाची जनता आणि दोडामार्गची जनता ही खूप हुशार आहे. अरे लेका एकाच्या घराकडनं यांना हाकलून दिलंय, हाकलून दिलंय. विशाल परब सारख्या गोरगरीब व्यक्तींसाठी काम करणाऱ्या व्यक्तीवरती तुम्ही बोलू नका असं सांगितलंय. मी केव्हा कोणावर वाईट बोललो का? आजपर्यंत बोललो का? कोणावर वाईट बोललो नाही. त्यामुळे जनतेने ठरवलेलं आहे, येणाऱ्या 23 तारीखला सकाळी सकाळी विजय महोत्सव करण्यासाठी याच व्यासपीठावरती, व्यासपीठ हेच असणार, गुलालही आमचाच असणार आणि मंडळी गोरगरीब जनताही आमचीच असणार. त्यामुळे आज मी आवरतो घेतोय भाषण. आपण आलेल्या सर्व तरुण मंडळी, आलेल्या माऊली, ख्रिश्चन, मुस्लिम, मराठा सर्व धर्मातील मंडळी, तरुण मुलांना आणि माझ्या वडीलधाऱ्या सर्व मंडळींना एवढ्या मोठ्या उन्हामध्ये आपण सर्वजण आलात याबद्दल मी धन्यवाद देतो. आपण सर्वांनी मला प्रेम केला. आज सर्वांनी पेटून उठण्याची वेळ आहे आणि मला असं वाटतंय की 20 तारीखला सकाळपासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत विशाल परब यांचं मतदान मतपेटी ही विशालमय असणार आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा हक्क आपला असणार. विशाल परब आमदार नाही तर प्रत्येकाच्या हृदयातील त्यांचा मुलगा आहे, भाऊ आहे. त्यामुळे येणाऱ्या 23 तारीखला सर्वांनी आम्ही याच व्यासपीठावर जमायचं आहे. आलेल्या पत्रकार बंधूंना धन्यवाद देतोय. आपण सुद्धा एवढ्या मोठ्या गरमीमध्ये थांबला, पण तुमच्या आयुष्यातील हा विशाल परब निवडून आला म्हणजे आज पुढची पिढी घडली. आज विशाल परब निवडून आल्यानंतर मुंबईला पाहणार नाहीये. विशाल परब 23 तारीख नंतर याच मतदारसंघामध्ये राहणार आहे. विशाल परब मतदारसंघातील लोकांची सेवा 24 तारीख पासून करणार आहे. माझा शब्द आहे, येणाऱ्या 23 तारीख नंतर माझ्या डोक्यावरचं ओझं आहे, 23 तारीख पर्यंत, ते 20 तारीख पर्यंत ओझं तुमच्या डोक्यावरती आहे. होय की नाही? होय की नाही? बोलो भारत माता की. सर्वांनी हात वर करायचं आहे. बोला भारत.